गणपती बाप्पा सगळीकडे विराजमान आहेत. अगदी आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे आणि आम्हाला बरेचसे असे अनुभव येतात लोकांचे की ते आरास वगैरे करतात आणि आरास करताना ते झुरमुळ्या लावतात, ती कापडं लावतात आणि ह्या बऱ्याचशा गोष्टी ह्या पटकन पेटणाऱ्या असतात. कधी कधी खाली कापड कागद टाकलेला असतो, त्याच्यावर गणपती बसवतात आणि मग दिवा उदबत्ती लावलेली असते, मग त्या उदबत्तीचं थोटूक पडतं, त्याच्यामध्ये मग पंखा असतो लावलेला आणि ते पेटतं आणि मग सगळीकडे आग लागते आणि मग आपल्याला वाटतं की बापरे, फार मोठा अपशकून झाला, देव आपल्यावर नाराज झाला का? तर असं काही नाही आहे. मुळामध्ये हा आपला मूर्खपणा आहे. देव कशाला नाराज होईल? तुम्ही चुकीच्या पद्धतीने ती देवता स्थापन केली, तेवढे तुम्ही झुरमुळे आणि झालरी लावल्या ज्या पटकन पेटू शकतात आणि दिवा आणि आरत्या करताना जर तुम्ही त्याचा विचार केला नाही, साड्यांमध्ये सुद्धा दिवे बिवे लावलेले असतात, त्या समयांना साड्या वगैरे धरतात, तर या गोष्टी काळजी घ्यायला नको का? यात कसला आलाय अपशकून आणि काय? जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने वागत असाल तर देवांना दोष देऊ नका. त्यामुळे सगळी काळजी घेऊन उत्तम पद्धतीने गणपतीची आरास करून स्थापना करा, हे मात्र नक्की.